राज्य शासकीय कर्मचारी सारथी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा आपल्या सर्व जिल्ह्यातील, राज्यातील शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. कुठेतरी NEPची अंमलबजावणी या ठिकाणी सुरू झालेली आहे. आता राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी उन्हाळी सुट्टीतही शिक्षकांना नवीन अभ्यासक्रम आराखड्याचे जे प्रशिक्षण आहे ते आयोजित करण्यात आलेलं आहे. शिक्षकांचं सक्षमीकरण प्रशिक्षण घेण्यात येणार आहे. या संदर्भातील सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. तुम्ही अजूनही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत शेअर करावा असे आवाहन आम्ही तुम्हाला करत आहोत. चला तर मग सुरू करूया आपला आजचा हा व्हिडिओ. पाहूया सविस्तर माहिती आपल्या या व्हिडिओमध्ये. राज्य, जिल्हा आणि तालुका स्तरावरती प्रशिक्षण देण्याबाबतीमध्ये वेळापत्रक आता निश्चित केलेलं आहे. गुणवत्ता वाढीसाठी 12वीपर्यंतच्या शिक्षकांचे सक्षमीकरण प्रशिक्षण घेण्यात येणार आहे. तसेच उन्हाळी सुट्टीतही शिक्षकांना नवीन अभ्यासक्रम आराखड्याचे धडे गिरवण्यात येणार आहेत. आपण जाणतो की ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, खाजगी अनुदानित शाळा आहे, त्यांची गुणवत्ता वाढावी म्हणून आता 20 जानेवारीपासून जे MSCERT जी संस्था आहे त्यांच्यामार्फत हे प्रशिक्षण घेतलं जाणार आहे. राज्यस्तरावरती प्रत्येक जिल्ह्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमधील प्रत्येकी 9 शिक्षकांना हे प्रशिक्षण दिलं जाणार असून त्यांच्या माध्यमातून नंतर जिल्हास्तरावरती सर्व शिक्षकांना, तालुका स्तरावरील शिक्षकांना हे प्रशिक्षण दिलं जाईल. या बाबतीमध्ये जे आता वेळापत्रक आहे तेही निश्चित करण्यात आलेलं आहे. आपण जाणू इच्छितो, आपण सांगू इच्छितो की पुढच्या वर्षीपासून पहिली ते दुसरीच्या वर्गाचा जो अभ्यासक्रम आहे तो बदलला जाणार आहे. त्या अनुषंगाने बालभारतीकडून आता छपाई देखील सुरू केलेली आहे. तिसरी ते दहावीच्या पाठ्यपुस्तकांची निर्मितीही या ठिकाणी SCERTकडून सुरू झालेली आहे. मात्र त्यांचा जो अभ्यासक्रम आहे तो टप्प्याटप्प्याने बदलू असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. एप्रिल ते मे या कालावधीमध्ये उन्हाळ्या सुट्टीमध्ये शिक्षकांचे प्रशिक्षण जे आहे, जो नवीन आराखडा असणार आहे, प्रशिक्षण आहे, ते नवीन आराखड्याचे प्रशिक्षण शेड्यूल केलेलं आहे, नियोजित आहे. आपण थोडक्यात तारखा पाहूया. राज्य प्रशिक्षण हे 20 ते 24 जानेवारीच्या दरम्यान असणार आहे. त्याचप्रमाणे जिल्हा प्रशिक्षण 3 ते 7 फेब्रुवारी, तालुका प्रशिक्षण 8 ते 28 फेब्रुवारी आणि नवीन आराखडा प्रशिक्षण एप्रिल मे महिन्यामध्ये नियोजित आहे. आता जे अनिल धोपे सर आहेत, जे प्राचार्य आहेत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे, त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की विद्यार्थ्याची गुणवत्ता वाढ होण्याच्या दृष्टीने 20 ते 24 जानेवारीपर्यंत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या माध्यमातून म्हणजेच SCERTकडून प्रत्येक जिल्ह्यातील निवडक शिक्षकांना राज्यस्तरावरती प्रशिक्षण दिले जाईल. त्यानंतर त्या शिक्षकांमार्फत 3 ते 7 फेब्रुवारीपर्यंत जिल्हास्तरावरती आणि शेवटी 8 ते 28 फेब्रुवारीपर्यंत तालुका स्तरावर सर्व शिक्षकांचे प्रशिक्षण घेण्याचे नियोजित असल्याची माहिती अनिल झोपे सर यांनी या ठिकाणी दिलेली आहे. या संदर्भातील सविस्तर घडामोडी अपडेट आपल्या समोर पोहोचवत राहू. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा आणि इतरांनाही आपलं चॅनल सबस्क्राईब करायला सांगावं अशी विनंती करतो. धन्यवाद.